क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
साखरपा परिसरात ज्या बिबट्याची दहशत होती आणि ज्याच्या हल्ल्यानं जाधववाडी येथील तरुण शुक्रवारी जबर जखमी झाला होता, तो बिबट्या शनिवारी जाधववाडीच्या शेजारील गुरांच्या वाड्यात मृतावस्थेत आढळून आला. शनिवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास आपल्या वाड्यातील सामान काढण्यासाठी गेलेल्या तरुणाला दुर्गंधी आल्यानं त्यानं आजूबाजूला पाहिलं असता त्याला बिबट्या मृतावस्थेत दिसून आला. यानंतर वनविभागाला संपर्क साधण्यात आला. तालुका वनाधिकारी तौफिक मुल्ला आपल्या कर्मचाऱ्यांसहित घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्राथमिक पाहणी करून मृत बिबट्याला बाहेर आणलं. शुक्रवारी ज्या ठिकाणी तरुणावर हल्ला झाला होता त्या ठिकाणापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वाड्यात बिबट्याचा मृत्यू झाला. काही दिवसांपासून जखमी असलेला हा बिबट्या आसरा शोधत असल्याची शक्यता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. जखमी असल्याने त्याने जास्त अंतर पार केले नसल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. यानंतर त्या बिबट्याला देवरुख येथे नेऊन शवविच्छेदन करून पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचं वनविभागाकडून सांगण्यात आलं. परिसरातील शेकडो नागरिकांची मृत बिबट्या पाहण्यासाठी गर्दी झाली होती. वनविभागासोबत पोलीस खात्याचे अधिकारी उपस्थित झाले होते. मृत झालेला हा बिबट्या नरजातीचा होता, तर त्याचं अंदाजे वय पाच वर्ष असल्याचं सांगण्यात आलं. वनविभागाच्या विभागीय अधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका वनाधिकारी तौफिक मुल्ला, पोलीस खात्याच्या सहाय्यक निरीक्षक श्रीमती मुजावर यांच्या समवेत सूरज तेली, आकाश कुडूकर, सहयोग कराडे, अरुण माळी आदी कर्मचारी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी शंकर वैद्य, साखरपा, संगमेश्वर.